Manoj जरांगेंच्या आरक्षण यात्रेचा आज दुसरा दिवस. आज बीडमधला मुक्काम संपवून जरांगे पुढे मार्गस्थ होणार. तर आजचा मुक्काम अहमदनगरच्या बारा बाभळीमध्ये असेल अशी माहिती. मनोज जरांगेंच्या भूमिकेमुळे मुंबई विस्कळीत होऊ शकते, मंत्री शंभूराज देसाईंचं वक्तव्य. तर जरांगेंनी सरकारला आणखी थोडा वेळ द्यावा, शंभूराज देसाईंची मागणी. जरांगेंच्या मागण्यांवर सरकार सकारात्मक, नोंदी सापडल्या पण वंशावळ काढणं किचकट, बच्चू कडूंचं वक्तव्य. तर धोरणात्मक लढाईत जरांगे जिंकले, सरकार म्हणून माझी भूमिका संपली, कडूंचं विधान. मनोज जरांगे पाटलांनी थोडं समजून घ्यावं, मराठ्यांवर अन्याय होणार नाही, आम्ही टिकणारं आरक्षण देणार आहोत, मंत्री उदय सामंत यांचं जरांगेंना आश्वासन. मराठा आरक्षणाचं काम अंतिम टप्प्यात, संयमानं घेतलं तर मराठा समाजाला नक्कीच आरक्षण मिळेल, जरांगेंनी मुंबईकडे कूच केल्यानंतर मंत्री गिरीश महाजन यांची प्रतिक्रिया. मराठा आरक्षणासंदर्भात मुख्यमंत्री शिंदेंची बैठक, बैठकीला सगळे जिल्हाधिकारी, विभागीय आयुक्त उपस्थित. कुणबी प्रमाणपत्र वाटपासंदर्भात शिंदेंकडून आढावा. मागासवर्ग आयोगातर्फे तेवीस जानेवारीपासून युद्धपातळीवरती सर्वेक्षण सुरू होणार. यंत्रणा सज्ज ठेवा, गावोगावी दवंडी द्या, चोवीस तास कॉल सेंटर सुरू ठेवा, मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंचे आदेश. मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंना अडचणीत आणण्याचे प्रयत्न सुरू, शिंदे गटाचे आमदार संजय शिरसाट यांचा विरोधकांवर आरोप. तर जरांगेंचा सरकारच्या भूमिकेला विरोध नाही, मग हा वाद का निर्माण करताय, शिरसाटांचा सवाल. मनोज जरांगेंची भूमिका म्हणजे बालहट्ट, राष्ट्रीय ओबीसी महासंघाचे अध्यक्ष बबनराव तायवाडे यांची जरांगेंवर टीका. नव्याण्णव पूर्णांक पाच टक्के लोकांनी आधीच कुणबी प्रमाणपत्र घेतलंय, तायवाडेंचा आरोप. मराठा आरक्षणासाठी मनोज जरांगेंची मुंबईच्या दिशेनं पायी यात्रा. अंकुशनगर गावामध्ये रॅली थांबल्यावर जरांगेंचं कुटुंब एकत्र. यावेळी जरांगेंच्या पत्नी, मुलगा आणि मुलीला अश्रू अनावर. भगवं वादळ मुंबईत शिरलं तर तुम्हाला घराबाहेर पडणं मुश्किल होईल, मनोज जरांगेंच्या मुलीचा सरकारला इशारा. जरांगेंची पदयात्रा अहमदनगर जिल्ह्यामध्ये प्रवेश करणार असल्यानं जिल्हाधिकाऱ्यांकडून प्रतिबंधात्मक आदेश लागू. सार्वजनिक तसं खासगी ठिकाणी सभा घेण्यास, मिरवणुका काढण्यास, पाचपेक्षा जास्त व्यक्ती एकत्र येण्यास मनाई. मराठा आरक्षणासाठी मनोज जरांगेंची मुंबईच्या दिशेनं पायी यात्रा. पायी यात्रेमध्ये बीडचे मराठा बांधव सहभागी. सहा महिन्यांचं रेशन आणि राहायला सुसज्ज ट्रकसह मराठा बांधव सहभागी. सोलापुरातील मराठा आंदोलक मुंबईच्या दिशेनं रवाना. आंदोलक पुण्यामध्ये पोहोचल्यावर जरांगेंच्या मोर्चात सहभागी होणार. आरक्षणाशिवाय परतणार नाही, आंदोलकांची भूमिका. धुळ्यातून मराठा आंदोलक मुंबईच्या दिशेनं रवाना. आरक्षण घेऊनच आपण परतणार, मराठा समाज बांधवांची भावना. नाशिकच्या मनमाडमध्ये सकल हिंदू समाजाची मोटरसायकल रॅली. जय श्रीरामच्या घोषणा देत रामभक्त रॅलीमध्ये सहभागी.
आरक्षणासंदर्भात तज्ज्ञ वकिलांसोबत चर्चा करावी लागते, अभ्यास करून निर्णय घ्यावा लागतो, त्यामुळे आजच झालं पाहिजे असा हट्ट करता कामा नये, अजित पवारांचा जरांगेंना सल्ला. पुण्यामध्ये उपमुख्यमंत्री अजित पवारांच्या हस्ते उरळी कांचन पोलीस स्टेशनच्या इमारतीचं उद्घाटन. मार्चच्या पहिल्या आठवड्यामध्ये आचारसंहिता तर एप्रिल अखेर लोकसभा निवडणुका होण्याची शक्यता, अजित पवारांचं वक्तव्य. वयस्कर लोक लवकर संधी देत नाहीत, नाव न घेता अजित पवारांचा शरद पवारांना टोला. अजित पवार कुठून आले, त्यांना संधी कोणी दिली, शरद पवारांचा अजित पवारांना प्रतिटोला. जागा वाटपामध्ये तडजोड झाली नाही तर अठ्ठेचाळीस जागा लढू, त्यामुळे जागा वाटप लवकर करा, नाहीतर तुम्ही जेलमध्ये गेल्याशिवाय राहणार नाही, प्रकाश आंबेडकरांचं विधान. येणाऱ्या काळात काँग्रेस बूथ बांधणीला महत्त्व देत सगळ्याच निवडणुकांना निर्धारानं पुढे घेऊन जाणार, विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार यांची माहिती. झारखंडचे मुख्यमंत्री हेमंत सोरेन यांची ईडीकडून चौकशी. झारखंडमध्ये मोठ्या प्रमाणात जमिनीची मालकी बेकायदा पद्धतीनं गुंडांना देण्यात आल्याचा सोरेन यांच्यावरती आरोप. रामप्रतिष्ठान रामप्रतिष्ठापना सोहळ्याच्या पार्श्वभूमीवर बावीस जानेवारीला होणाऱ्या मुंबई विद्यापीठाच्या चौदा परीक्षा पुढे ढकलल्या. चौदा जानेवारीऐवजी एकतीस जानेवारीला परीक्षा घेतल्या जातील. आज मध्य आणि हार्बर रेल्वे मार्गावरती mega block. Mulund Matunga up जलद मार्गावर तर कुर्ला वाशी अप आणि डाऊन मार्गावर मेगा ब्लॉक. आज मुंबई मॅरेथॉनचं आयोजन. मुंबई मॅरेथॉनच्या निमित्तानं मुंबईतील अनेक मार्ग वाहतुकीसाठी बंद. मॅरेथॉनमध्ये एकोणसाठ हजाराहून अधिक नागरिकांचा सहभाग. मुंबईमध्ये वीस ते अठ्ठावीस जानेवारी दरम्यान मुंबई फेस्टिव्हलचं आयोजन. महोत्सवामध्ये मुंबई शहर आणि उपनगरामध्ये विविध कार्यक्रमांची रेलचेल. मंत्री गिरीश महाजन, दीपक केसरकरांकडून कार्यक्रमाचं औपचारिक उद्घाटन. नवीन सागरी सेतूवर काही जणांनी गाड्या थांबवून फोटो काढले. पोलिसांनी कारवाई केल्यानंतरही वाहन चालक सागरी सेतूवर गाड्या थांबवून फोटो काढतायत. शीव रेल्वे स्थानकावरील आर ओ बीच्या निष्कासनास तूर्तास स्थगिती द्या, खासदार राहुल शेवाळेंची रेल्वे आणि पालिकेला सूचना. मुख्यमंत्र्यांसोबत बैठक झाल्यानंतर तोडकाम सुरू कधी करायचं या संदर्भात निर्णय घेणार, मध्य रेल्वेची माहिती. राममंदिर सोहळ्याला उरले अवघे काही तास. संपूर्ण देशात जोरदार तयारी सुरू. राममंदिरही उद्घाटनासाठी सज्ज. मंदिरातील सजावटीची दृश्य एबीपी माझावर. सोळा जानेवारीपासून सुरू झालेल्या प्राणप्रतिष्ठा सोहळ्याच्या विधिवत पूजेचा आज सहावा दिवस. विविध होम हवन आणि पूजेचं आयोजन. अयोध्येमध्ये बावीस जानेवारीला राममंदिराचा प्राणप्रतिष्ठा सोहळा. सोहळ्याच्या पार्श्वभूमीवर बंदोबस्तासाठी एनडीआरएफची टीम मंदिर परिसरात दाखल.
बावीस जानेवारीला अयोध्येत होणाऱ्या प्राणप्रतिष्ठा सोहळ्यासाठी मोठा पोलीस बंदोबस्त तैनात. शरयूमध्ये बोटीतूनही पोलिसांचं पेट्रोलिंग सुरू. प्राणप्रतिष्ठा सोहळ्याच्या पार्श्वभूमीवर शरयू तीरावर रामभक्तांची गर्दी, तसंच देशविदेशातील पत्रकारही अयोध्येत दाखल. अयोध्येमध्ये प्राणप्रतिष्ठा सोहळ्यानिमित्त मोठ्या प्रमाणात नागरिकांची गर्दी. कचरा होऊ नये म्हणून बिस्लरी कंपनीचा गर्दी तिकडे कचऱ्याचा डबा हा उपक्रम. प्राणप्रतिष्ठा सोहळ्याला उपस्थित राहणाऱ्या प्रमुख पाहुण्यांना खास भेटवस्तू देणार. अकरा हजार तीनशे भेटवस्तूंची ऑर्डर दिली. प्राणप्रतिष्ठा सोहळ्यासाठी अयोध्या नगरी सजली. अयोध्येमध्ये रामाचं वाळू शिल्प साकारलं. अयोध्येमध्ये श्रीरामाचं चित्र रेखाटण्यासाठी चित्रकारांना व्यासपीठ. देशभरातून आलेल्या चित्रकारांमध्ये Maharashtra च्या अकरा चित्रकारांचा समावेश. यामधील सर्वात सुंदर चित्र राममंदिर परिसरामध्ये लावली जातील. रामकृष्ण मिशनचे अनुयायी दिल्लीतून अयोध्येत दाखल. तब्बल चाळीस दिवसांचा पायी प्रवास करून अयोध्येमध्ये दाखल. इस्कॉनचा नंदीरथ दिल्लीपासून दहा दिवसांची पदयात्रा करत अयोध्येत पोहोचला. दहा जानेवारीपासून इस्कॉनचे तरुण संन्यासी कार्यकर्ते अयोध्येला राममंदिर प्राणप्रतिष्ठेसाठी पायी चालत निघाले होते. इंदोरच्या पलासिया चौकामध्ये राममंदिराची प्रतिकृती आकर्षक विद्युत रोषणाईनं इंदोर सजलं. लंडनमधील भारतीय नागरिकांकडून प्राणप्रतिष्ठा सोहळ्यापूर्वी कार रॅलीचं आयोजन. जोरदार घोषणाबाजी करत कार रॅली काढण्यात आली. इंग्लंडमध्ये प्राणप्रतिष्ठा सोहळ्यासाठी भारतीयांकडून लाडू बनवण्यात आले. सोहळ्याच्या दिवशी भाविकांना लाडू प्रसाद वाटले जाणार. राममंदिर सोहळ्याच्या पार्श्वभूमीवर चंदीगड सजलं. ठिकठिकाणी आकर्षक विद्युत रोषणाई. चंद्रपूरमध्ये पणत्यांच्या साथीनं रामनाम साकारण्यात आलं. पस्तीस हजाराहून अधिक पणत्या प्रज्वलित करण्यात आल्या. पालकमंत्री सुधीर मुनगंटीवार यांच्या पुढाकारानं कार्यक्रमाचं आयोजन. मुंबईच्या सीलिंग परिसरात बावीस जानेवारीच्या निमित्तानं आकर्षक विद्युत रोषणाई याचा व्हिडिओ सोशल मीडियात व्हायरल. ठाण्यामध्ये गावदेवी मैदानात रामायण महोत्सवाचं आयोजन. बावीस तारखेपर्यंत सुरू असणाऱ्या महोत्सवामध्ये राम मंदिराचा इतिहास, रामायण आणि आध्यात्मिक कार्यक्रमांचं आयोजन. नांदेडमध्ये अठ्ठेचाळीस तासात रांगोळीतून रामायण साकारलं. गिरिराज मंगल कार्यालयामध्ये संस्कार भारती महिला मंडळाकडून रांगोळीतून रामायण साकारलं. कोल्हापूरच्या ऐतिहासिक दसरा चौकात प्रभू रामांचं एकशे आठ फूट पोस्टर उभारलं. चंद्रकांत पाटील यांच्या हस्ते पोस्टरचं उद्घाटन.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.